नमस्कार कास्तकार बांधवांनो, Sheti Mitra नवीन व्हिडिओमध्ये मी उदय लाड आता आपल्या सर्व कास्तकार बांधवांचे करतो मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये एप्रिल महिन्यात आता जास्तीत जास्त किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता एप्रिल महिन्यात जास्तीत जास्त किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला. देशातील सामान्य कास्तकार बांधवाच्या कंडिशनला विचारायला लागलं की देशांतर्गत बाजारामध्ये आता एप्रिल महिन्यात जास्तीत जास्त किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. जर या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून आता शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ आवडला तर लाईक करा, इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर एकदा व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांना, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये एप्रिल महिन्यात जास्तीत जास्त किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. जर या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर सध्या देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी कशी आहे, देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती कशी आहे आणि या सर्वांचा आपल्याला एप्रिल महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावावरती कशा पद्धतीनं परिणाम होताना दिसणार आणि या परिणामामुळे मग देशांतर्गत बाजारामध्ये एप्रिल महिन्यात जास्तीत जास्त किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव, या तुमच्या मनातील सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊया सविस्तर व अचूक उत्तर.
जर सध्याच्या कंडिशनला आपण बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असणारी सोयाबीनची बाजारभाव पातळी ही दहा डॉलर प्रति बुशेल्सपासून दहा पॉईंट पंचवीस डॉलर प्रति बुशेलच्या दरम्यान दिसायला लागली. जर आपण एप्रिल महिन्याचा विचार केला तर एप्रिल महिन्यात आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये ब्राझील आणि अर्जेंटिना या दोन देशातून मोठ्या प्रमाणात सोयाबीनची विक्री सुरू राहताना दिसेल. याच्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात खूप जास्त आपल्याला हालचाल दिसणार नाही आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये बाजारभाव एप्रिल महिन्यात दहा डॉलर प्रति बुशेल्सपासून साडे दहा डॉलर प्रति बुशेल्सच्या त्या ठिकाणी दरम्यान दिसू शकतो. ही झाली आंतरराष्ट्रीय बाजारभाव पातळी. आंतरराष्ट्रीय बाजाराचा परिणाम देशातील बाजारावरती होणार का? तर होय, शंभर टक्के होणार. कारण काय, ही इंटरनॅशनल कमोडिटी आहे, जगात याचं उत्पादन खूप जास्त आहे, याच्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजार काय घडतंय याचा खूप मोठ्या प्रमाणात परिणाम देशातील बाजारावरती होत असतो. आता देशात बाजारभाव पातळी कशी? देशातील बाजारभाव पातळीचा सध्याचा विचार केला तर सध्या बाजारभाव हा छत्तीसशे पासून अडोतीसशेच्या दरम्यान आहे. जर एप्रिल महिन्याचा विचार केला तर तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो की देशांतर्गत बाजारामध्ये थोडीशी हालचाल खालच्या स्तरावरून दिसू शकते. आणि एक महत्त्वाचा फॅक्टर आहे की चीन भारताकडून मोठ्या प्रमाणात सोयाबीनची आयात एप्रिल महिन्यापासून सुरू करू शकतो. जर असं घडलं तर एप्रिल महिन्यात शंभर ते दोनशेची तेजी सोयाबीनच्या दरामध्ये येऊ शकते आणि बाजारभाव जर एप्रिल महिन्यात या अनुकूल घडामोडीमुळे आपल्याला चार हजार पल्ल्याड जाताना दिसला तर आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं मत आहे. पण भविष्य काही जास्त उज्ज्वल नाही, याच्यामुळे आपण जास्त काळ न थांबता सध्याच्या कंडिशनला बाजारभाव एकोणचाळीसशे ते चार हजार दरम्यान मिळाला तर इथं विक्री करायला हरकत नाही. इथं विक्री करा, ओरिजिनल पावती घ्या, म्हणजे भविष्यात भावांतर योजना लागू झाली तर आपल्या सगळ्यांना होईल शंभर टक्के फायदा. भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनचा बाजारभाव कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओ आपल्याला आवडलाच असणार, त्याच्यामुळे व्हिडिओस लाईक करा, इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की व्हिडिओला शेअर करा. राहिला असेल आपल्या सगळ्यांचं सबस्क्राईब करायचं तर सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला एकदा ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सगळ्यांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी उदयला आपल्या सर्व कास्तकार बांधवांना आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर आपणा सतत मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.